नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलच्या ठिकाणचं चिन्ह दाबून तुम्हाला माझ्या नवनवीन जे व्हिडिओ असतील ते सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. आज आपण या ठिकाणी स्वतःच्या नावाची Ringtone कशा पद्धतीनं तयार करायची यासाठीचा हा व्हिडिओ आहे. एका मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाची Ringtone यामध्ये तयार करू शकता. तर चला तर मग सुरुवात करूया आपली Ringtone, स्वतःच्या नावाची Ringtone बनवण्यासाठीचं. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे ब्राउझर आहेत, you C browser आहे, क्रोम आहे, फायरफॉक्स आहे किंवा तुम्ही इतर जो ब्राउझर वापरणार असाल त्या ब्राउझरमध्ये तुम्ही वापरू शकता. प्रथमतः मी आता या ठिकाणी क्रोम ब्राउ ब्राउझर वापरतो आहे. क्रोमवर क्लिक करा. आता या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जावं लागेल. गुगलवर गेल्यानंतर सर्च बॉक्समध्ये F D M R F D M R हे तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करावं लागेल. F D M F D M आरचा long form आहे फ्री डाउनलोड Mobile ringtone. त्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहिलीच वेबसाईट आहे पहा, search download make name ringtones, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये आता या ठिकाणी सर्च रिंगटोन्स आहेत. या ठिकाणी तुम्ही Ringtone खाली दिलेले आहे त्या त्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाच्या Ringtone आहेत. तर त्यामध्ये तुमचं जर नाव नसेल तर इथून तुम्ही Ringtone तयार करू शकता. या सर्च बॉक्समध्ये तुमच्या स्वतःचं नाव त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. सपोज आता या ठिकाणी मी अजय हे नाव टाकतो आणि सर्च म्हणतो. सर्च म्हणल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या नावाने या ठिकाणी Ringtone या या ठिकाणी उपलब्ध होतील. आता या ठिकाणी भरपूर Ringtone या ठिकाणी आलेले आहेत पहा. पहिले आहे Ajay please receive the call. आता या ठिकाणी किंवा खाली त्या ठिकाणच्या भरपूर Ringtone आहेत. Excuse me mister Ajay, you have a text message किंवा या प्रकारच्या वेगवेगळ्या Ringtone तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. आता या ठिकाणी आपण पहिलीच Ringtone डाउनलोड करूया, Ajay please receive the phone call. आता इथे आहे click here to go to download page. या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोडचा ऑप्शन येईल. हा पहा, या ठिकाणी डाउनलोडचा ऑप्शन आलेला आहे. डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ती Ringtone या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येईल. या ठिकाणी डाउनलोडचा ऑप्शन येतो, तो डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी Ringtone तुम्ही ती वाजून आपण वाजून पाहूया.
Phone call. Ajay, please Receive the phone call. Ajay, please receive the phone call.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.